गुड मॉर्निंग, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, मी सध्या आहे कोकणात आणि कोकणात अतिशय थंडी आहे. तुम्ही पाहू शकता, स्वेटर घातले पण तरी पण थंडी वाजतीये. आता आईने चूल पेटवली आहे, तर बघूया चुलीजवळ कधी एकदा बसते असं झालंय, म्हणजे शेकोटी मिळते ना, थोडी ऊब मिळते. चला ऊब घेऊया. अगदी माझ्या बालपणापासून मला ही सवय, सकाळ झाली की धगधगत्या चुलीजवळ जाऊन बसायचं आणि मस्त ऊब घ्यायची. गीझर आणि हीटरद्वारे तुम्हाला गरमागरम पाणी मिळतं, पण अशी मज्जा नाही मिळायची आपल्याला जी चुलीजवळ बसून मिळते. हे सुख गावातच अनुभवायला मिळतं. सकाळच्या वेळी पोपळीवरून टपटप पडणाऱ्या सुपाऱ्या वेचून गोळा करण्यात वेगळीच मज्जा असते. पहाटे उठून झाडाखाली पडलेले नारळ सुपाऱ्या गोळा करणं हा सर्वच कोकणवासियांचा नित्यक्रम.
Waited.
सकाळी लवकर उठून घराच्या आजूबाजूचा परिसर साफ करणं हे सर्वांच्याच अंगवळणी पडलेलं. शहर आणि गावचं राहणीमान किती वेगळं असतं ना. थंडी वाजते का तुला? थंडी?
भयंकर भयंकर थंडी आहे, थंडी.
हा, कान टोपी वगैरे घालून एकदम.
खूप थंडी गावाला आपल्या. हा, मंदिरात महालक्ष्मी मंदिरात जाऊन आलो.
हो काय?
हा, मग त्यामुळे मी स्वेटर घातलं नाही.
अच्छा अच्छा. हा.
आता घरी गेल्यानंतर स्वेटर घालणार. आता एवढी थंडी पडली नंतर स्वेटर घातल्याशिवाय गत्यंतर नाही काय.
<laughs> हा, येऊन 4-5 दिवस झाले.
<laughs> चल, केव्हा आली? आली का? हो, मग दिसलीच नाही कुठे बाहेर अजिबात.
हा, बाहेर नाही पडत. <laughs> व्हिडिओ बनवायला बाहेर पडली तरच. थंडीच्या दिवसात तुम्हाला चूल मोकळी दिसायचीच नाही, कोणी ना कोणी अगदी चुलीजवळ बसलेलं असतंच. घरातल्या प्रत्येक जणांना चुलीजवळ बसून ऊब घ्यायची असते मस्त. थंडी लागते तुका? काय बोलतं, एकदम कान टोपी बिन टोपी घालून. <laughs> या तयारी करतोय की काय करतोय? सकाळ झाली की ब्रश हातात असतं, पण ब्रश घेऊन टाइमपास, इकडून फेऱ्या मारतो तिकडून फेऱ्या मारतो आणि मग त्याला स्कूलमध्ये जायला उशीर होतो. टाइमपास करायचा ब्रश घेऊन आणि मग स्कूलमध्ये जायला उशीर होतो. हे ब्रश नुसतं अश्विनीने दिलेलं आहे, त्याच्यावर कोलगेट घेऊन बसलाय तो फक्त.
अश्विनी ते दाखवते लोकांना, बघ हा काय करतो, सबस्क्रायबर्सना दाखवते.
कसा वागतोय बघ.
ब्रश घेतो आणि आत्ताच ब्रश तोंडात घातलाय. सकाळी असा टाइमपास चाललेला असतो त्याचा.
मगापासून करत होतो मी.
नाही, ते ब्रश घेऊन इकडे फेरी मारतो, तिकडे फेरी मारतो.
हो, तू तिकडे होती.
हो का?
ते शाळेमध्ये पाठवते, शाळेमध्येच पाठवते.
हा, ते आता पाठवणार स्कूलमध्ये. मी सगळ्यांना जाते, तू काय करतोयस ते.
अरे तू शाळेत जातोस ना.
हे बघ, लकीला पण थंडी लागली. लकी लकी,
तू ठीक.
पण ते त्याला हे घातलंय तर बघ, कारण थंडी लागते ना त्याला. बघ काहीच नाही आवाज आहे, ते हटवत पण नाही. बघ मस्त बसलाय आरामात. लकी, थंडी वाजली तुला?
ना कुत्र्यांच्या भेटतात मार्केटमध्ये.
बघ ना कसं बसलाय तो. बघ, पण जरा पण आवाज नाही करत आहे आणि हटवत पण नाही बाजूला आहे. तू कुठे चालली? शेण घेऊन आली? शेण घेऊन आलीस? कुठे मिळालं तुला शेण? ओके. हां, सकाळी गुरं जातात ना. आमचा गोटा खाली आहे. पूर्वी इकडे गुरं असायची, आता इथे गुरं नाहीत.
झालंय ते पाणी उतरत नाही बघ.
तर त्याची तयारी आई बघ कशी चालली आहे. ती ब्रश घेऊन नुसता फिरतोय.
माझा ब्रश मी सगळ्याला आता तरी कर ना, माझा ब्रश झालाय करून.
मग हे घेऊन जा पाणी बघ.
ते तूच घे, मला नाही.
मी घेते मग तू आंघोळ कर. चल लवकर. ए मी आता बोलणार नाही. डायरेक्ट बाथरूम मध्ये जा.
तू पहिल्यासारखं नाही राहिलाय, उठायला पण मागत नाही आता.
तो काय कुठे कुठे तुम्ही टाइम घालवत जातो.
सकाळच्या
त्याच्या टायमिंग वर करायचं नाही असं ना.
चल लवकर आंघोळ कर,
गाडी स्टार्ट झाली आहे? हो, गाडी स्टार्ट झाली आहे. अजून तुला यायचंय.
मी हे करू
स्कूल बस यायचा वेळ झाला.
ते डायरेक्ट होत आता काय नाही दिलं आता.
पटापट उठून आपली तयारी करायला नको. आता काय लहान आहेस तू?
नाही आता नाही. लई टाइमपास नाही करत.
चांगला घ्यायचे.
मामीला बघा केवढी थंडी वाजली आहे.
झाला वर होतं समजत पण नाही काय काय.
साहेब तयार झाले.
समजत नाही तिच्यात.
वाटाणे.
साहेब, ओ साहेब,
समजते काय काय नाही समजत आहे. याच्यामध्ये ते जुना आहे ना पेपर फाटलेला वगैरे.
साहेब, साहेब तयार झाले.
बनवा पेपर.
<laughs> ए चहा कॉफी पी चल.
होय का?
माझी कॉफी आहे.
हा मग ये लवकर,
जा लवकर,
हा पण ती देऊ देत तरी.
उशीर झालाय स्कूलला जायला.
गाडी आली तुला लागेल.
आता गाडी येईल,
मी चप्पल घातले, मी चप्पल घातली.
ए टेबल आहे का बघ बघ तिथे बाहेर.
स्कूल बस येईल आता, चल
टेबल तो आणतो बघ का टेबल.
अर्धवटच ठेवायला लागेल.
दे आता हातात दे ती टेबलवर.
ये लवकर.
खाली बस ग.
ह्या बिस्किट बघ त्यात तिथे ठेवली.
केसाचा बघ कसा
म्हणजे लेट झाल्यावर असं
हे घातले, शूज घातले ना.
बुचडा झालाय तो.
त्यांना बिस्किट बिस्किट काय नको.
काय बुचला झाला?
घाई घाईत मगाशी टाइमपास केला.
बाबू घे बिस्किट घे.
बॉर्नविटा टाकले ना दुधात.
हा
मम्मी केस इकडे तिकडे चालली.
अगं पण आणि मगाशी टाइमपास केला आणि आता बाहेर राहू नये,
चांगले जरा वळण वळण केसाला त्या.
हो आहे घे तुझी बॅग आणि
वेडा म्हणतील सर्वजण अशी. मगाशी टाइमपास केला आणि आता बघ बाहेर तो उभं राहून दूध पितोय.
डब्यात काय दिलं? हा.
हे घे सासऱ्याला दे बिस्किट दे ती.
लवकर सुटला. हा लवकर सुटला.
बाबू आली स्कूल बस तुझी?
नाही.
का का? अरे माऊला थंडी लागली बघ, माऊ कशी झोपली आहे.
माऊ नाही, ती चॅप्टर माऊ आहे.
आपण त्याला पण थंडी लागली आहे ना बघ.
अरे ती चॅप्टर आहे एक नंबरची. लकीला मारत बसते.
पण अरे असू दे, बघ थंडी लागली आहे तुला.
त्याला कुत्र्यासारखं तुडवते.
<clears throat> ए यांची पण ही स्कूल बस आहे. ही नाही ना तुझी स्कूल बस?
व्हॅन नाही माझी.
ते व्हॅन आहे,
आमची पण व्हॅन आहे.
स्कूल व्हॅन आहे. ते काय मुलं चाललीत स्कूलमध्ये,
त्याच्यात माझी बहीण पण आहे.
ते बघ चाललीत मुलं स्कूलमध्ये, ते बघ.
ऐकलंस काय? त्याच्यात माझी बहीण पण आहे.
कुठली?
मग कशी आहे ती?
हो काय, ही कशेळीतून आली? मग ही हे स्टुडंट्स कुठले?
हा हे सगळे कचेरी.
मुकुल माधव?
हा हा.
हे पण मुकुल माधव? ओके. कुठून कुठून मुलं येतात तुमच्या स्कूलमध्ये?
भालवली, पावस, भाटे, Ratnagiri सगळीकडे.
नाही इथून इथून या इकडच्या गावातून, इकडच्या गावातून.
इकडचे फक्त एकच आहे.
कशेळी ना? कशेळी भालावली पण मधून पण येतात?
कसेही नाही. ते आडिवळे आहे ना तिथून येते.
तिथून येतात, ओके.
आडिवली नाही तर मग भालवली.
आली वाटते तुमची गाडी.
आमची आली आली आली.
आवाज आला मला तुमच्या स्कूलचा, स्कूल बसचा वेगळाच आहे आवाज. कुठे आहे?
गेला आता वर गेली.
वर गेली, ओके.
इकड.
अरे भरपूर वेळ झाला तुझ्या स्कूल बसला, अजून आली नाही ती. स्कूल बस आली? अरे हो आली. शुभमची स्कूल बस आली. मग सर्व मुलांनी मग स्वेटर घातलेत, तू नाही घातले स्वेटर, ते बघ. Bye bye bye, have a nice day.
हा अजून झोपलाय पांघरून घेऊन.
आई.
अरे हे कसलं झाड आहे? ते काढतो की काय तू? कसलं आहे रे? कसलं आहे? भाजीचं आहे. हे राहू दे, पपईचं झाड आहे.
नाही का दिसतंय.
काय करतोय तो? काय तोडतोय? पपईचं झाड
पारे दे आणि पलटी दे. पलटी दे आणि पारे दे.
आणि मोड्यावर घेऊन लावणार काय? ओके.